पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 10 वर्षातील कारभारामुळे त्यांच्या विरोधात देशात सुप्त लाट आहे. त्याचा फायदा उठवून महाविकास आणि इंडिया आघाडी पुन्हा सत्तेत येईल, असा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना केला. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या तुलनेत पंतप्रधान मोदी यांच्या कारकिर्दीत देशाचा आर्थिक विकास संथ गतीनं झालाय, असंही चव्हाण म्हणाले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आज Kolhapur आत आले आहेत. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आणि इंडिया आघाडीची लोकसभा निवडणुकीतील रणनीती स्पष्ट केली. संसदेमध्ये 38 लहान मोठ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी निवडून येतात, मात्र भाजप विरोधी पक्षांच्या मतविभाजनाचा फायदा उठवत मोदी सरकारनं 2 वेळा सत्ता मिळवली आहे. मात्र आता मतविभाजनाचा फायदा इंडिया आघाडी होऊ देणार नाही, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं.
निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं विजयाचं सूत्र जर काय असेल हे जर विचारलं तर मी एका शब्दात सांगेन की मताची विभागणी टाळणं. भाजपला दोन्ही निवडणुकीमध्ये पहिल्यांदा 31% आणि नंतर मग 37% बालाकोट पुलवामा नंतर झाले. म्हणजे भाजपला 30-31% जनाधार आहे देशामध्ये. पण मग 70% लोक जर भाजपच्या विरोधी मतदान करत असतील तर मग भाजप निवडून कसं येतं? तर ते विरोधी पक्षाच्या मतविभागणीमुळं. यावेळेला आम्ही ते टाळले. इंडिया आघाडीनं एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक दोन अपवाद सोडले तर बऱ्यापैकी आमचं एकास एक झालेलं आहे आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की मिळेल यावेळेला. मला आत्मविश्वास असला तुम्ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची चर्चा का करताय? मग तुम्ही तुमच्या जाहीरनाम्याची चर्चा करा ना. त्यामुळे त्यांना खात्री पटलेली आहे की आपण पुन्हा सत्तेत येत नाही आणि त्याकरता सगळे हातखंडे चाललेले आहेत.
देशात लोकसभा निवडणुकीचे 2 टप्पे पूर्ण झाले आहेत. महागाई आणि हुकुमशाहीमुळे संपूर्ण देशात मोदी सरकारविरोधात जनतेमध्ये सुप्त लाट आहे. त्याचा फायदा उठवून इंडिया आघाडी स्पष्ट बहुमत मिळवेल, असा दावा चव्हाण यांनी केलाय. तर कर्नाटक पॅटर्न वापरून काँग्रेस ओबीसी आरक्षण व्यवस्था मोडीत काढू पाहत आहे, या पंतप्रधान मोदी यांच्या आरोपाचं पृथ्वीराज चव्हाण यांनी खंडन केलं.
धादांत खोटं बोलतायत असं आम्ही कधी कुठेही म्हटलेलं नाही आहे. आरक्षण संपवायचा विषयच नाही आहे. उलट आम्ही आरक्षण वाढवायचा प्रयत्न करतोय. आम्ही 50% जी सीमा आहे ती कायद्याने बदलायचा प्रयत्न आम्ही करणार आहे आणि त्यामुळं सोशो इकॉनॉमिक सेन्सस करून सामाजिक वास्तव प्रत्येक घटकाचं काढायचा प्रयत्न करून त्याच्यावर आधारित आम्ही आरक्षण द्यायचा प्रयत्न करणार आहे. रद्द करण्याचा प्रश्नच नाही. ज्या पक्षानं मुळातच या देशामध्ये सामाजिक न्याय आणण्याकरता आरक्षणाची व्यवस्था राज्यघटनेमध्ये नमूद केली तो पक्ष आरक्षण कसा काढेल? उलट भागवत अनेक वेळेला बोललेले आहेत की आरक्षण रद्द केलं पाहिजे. आम्ही कधीच म्हटलेलं नाही असं.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत देशाचा आर्थिक विकास गतीनं झाला. पंतप्रधान मोदी विकसित भारताचं फसवं स्वप्न दाखवत आहेत, तसंच 400 पारचा त्यांचा दावाही फसवा आहे.
बहुमताच्या जोरावर संविधान मोडीत काढण्याचा तसंच देशातील लोकशाही संपवून हुकुमशाही आणण्याचा त्यांचा छुपा डाव आहे, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांनीच 1985मध्ये वारसा कर कायदा रद्द केलाय, त्यामुळे देशात पुन्हा वारसा कर कायदा लागू होणार नाही, असा खुलासाही पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. यावेळी आमदार जयंत आसगावकर उपस्थित होते.